महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या नाशिक येथील काळाराम मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जवळजवळ 250 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता या मंदिराची रचना. आणि काळाराम मंदिर याला काळाराम नाव हे का पडलं तर मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. कारण या काही काळापूर्वी म्हणजे त्या काळामध्ये काही ऋषीमुनी या ठिकाणी तपश्चर्या करत असताना काही राक्षसांनी उत्मात केला होता. त्यावेळेस प्रभू रामचंद्राचं वास्तव्य या ठिकाणी झाले. तब्बल 2.5 वर्ष प्रभू रामचंद्र या ठिकाणी राहिलेले आणि त्यावेळेस एक काळ बनून आले आणि काळ बनून त्या राक्षसांचा प्रभू रामचंद्र यांनी वध केला. त्यावेळेस रामचंद्रांना काळ आड करणारे असं म्हटले जाते. तेव्हापासून काळचा शब्द बृहशब्द होऊन काळा राम मंदिर असं पडलं असं सांगले जात आहे. तुम्ही पाहू शकता हे सुंदर असं मंदिर. डॉक्टर babasaheb ambedkar आणि कर्मवीर भाऊराव कृष्णराव गायकवाड यांनी 1930ला 2 मार्च 1930ला स्त्री आणि पुरुष यांना दलितांना या मंदिरामध्ये निषेध होता प्रवेश करण्यास, परंतु त्यांनी त्या काळामध्ये सत्याग्रह केला आणि दलितांना या मंदिरामध्ये प्रवेश दिला. तुम्ही नाशिकमधील हेच ते काळाराम मंदिर ज्या ठिकाणी दलितांना प्रवेश दिला. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं या ठिकाणी मंदिर आहे. मंदिराचा परिसर पाहू शकता. तब्बल 250 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. ज्यावेळेस हे मंदिराची रचना केली, सर्व बाजूने तुम्ही पाहू शकता हे मंदिर या ठिकाणी एकदम सुंदर असं आहे. Ajinkya Maharashtra News मध्ये मी अंकुश सवाला थेट नाशिकवरून. धन्यवाद.